तुमचं नाव सांगा.
माणिकराव ज्ञानोबा काळे, राहणार मरडसगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी.
हं. हं.
सर्वे नंबर एकशे पंचवीस, मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव सदुसष्ट त्रेपन्न.
बरं. तर मामा, तुम्ही हे हरभरं अ, पेरल्यानंतर अ, काही दिवसातच पाऊस पडला आणि पाऊस पडल्यामुळं तुमचा म्हणजे हरभरं कशी अवस्था झाली होती?
हो, अवस्था ग- मोडण्यासारखी अवस्था झाली. सत्तर टक्के लोकांना मोडं मी ठेवलं, हे सुधारणा एक दोन प्रयत्न केले, त्याच्यामध्ये तुम्ही हे औषधं दिल्याच्या नंतर आम्हाला एवढी भर पडली म्हणजे नव्वद टक्क्यावर आम्ही आनंदित आहेत.
बरं. तर हे ह हरभऱ्याला तुम्ही फवारल्यानंतर किती दिवसाला हिरवं पडलं?
अं, जवळजवळ चौथ्या दिवशीच, चौथ्या दिवशी जिथून चौथ्या दिवशी झालं तिथून जे त्याचा आगारा, फुलं, पाते, कळव्या हे पूर्ण वाढतच गेलं.
चौथ्या दिवशी.
म्हणजे आज वट्टाचे वट्टा दिसेल ना हरभरा आता पण.
बरं. तर हे तुम्हाला हे फवारल्यानंतर चौथ्या दिवसापासूनच समजा परिवर्तन दिसायला लागलं.
हा, चौथ्या दिवशी म्हणजे काय, म्हणजे मोडण्याची आमची तयारी होती, तो मोडण्यात आम्ही नाकारून हे तुमच्या मार्गदर्शनामुळे दोन तीन फवारण्या केल्यामुळं हे एकदम एकदम बढिया, म्हणजे काय सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यावर गेले यार.
बरं. तर ह्याला आता फवारल्यानंतर आपण फवारल्यानंतर जे आता पाते फुलं आहेत ते समाधानकारक लागलेत ना?
हो, समाधानकारक, समाधानकारक, समाज सालमानाच्या मानानं, पाऊस काळाच्या मानानं कितीतरी समाधान आहे, कितीतरी
बरं. तर तुम्ही बरं, म्हणजे तुमचं मोडायचं जे अ, हरभरं होतं ते आता चांगलं झालेलं आहे आणि तुम्हाला जे अपेक्षित उत्पन्न आहे ते जवळपास जातात तुम्ही.
चांगलं झालं. जवळपास जातो ना, थोडं दहा वीस टक्के कमी होईल. आता सालमान हवामान वातावरण नसल्यामुळं कमी अधिक समजा काहीतरी होऊ शकते.
हां. बरं, तुमचं जे मोडण्या मोडायचं जे हरभरं होतं ते तुम्ही चांगलं केलं फवारण्यामुळं.
चांगलं, एकदम एकदम बढिया.
तर तुम्ही आता ह्या शेतकऱ्याला काय सांगू शकता समजा?
आता आज हो ना, एक मिनिट, आजूबाजूचे शेतकरी येऊन पाहिले, ते म्हणाले बा तुम्ही ठुलं त्याची साय सायसोय केल्यामुळं तुम्ही सक्सेस राहिले, मोडेल लोक आता भुरके तोंड करायले.
बरं. तर त्यांना तुम्ही काय सांगता आणि औषधाविषयी काय सांगता?
औषधाविषयी म्हणजे ते एकदम चांगलं आहे म्हणून, बढिया म्हणून सांगणार नाही आम्ही.
हां.
कितीतरी आता हेच वापरणार इथून पुढे कंटिन्यू एन हाऊस कॅलिबर.
औषध कोणचं आपलं एन हाऊस आणि कॅलिबर हे दोन्ही औषधं तुम्ही मारल्यामुळं समाधानी आहेत आणि उत्पन्न अपेक्षित.
समाधान सम नाही, आम्हाला रिझल्ट आला याचा रिझल्ट म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टक्के रिझल्ट आहे आज.
बरं. तर शेत
आणि आता आम्ही तुमचीच वाट बघालो, तुम्ही येऊन आम्हाला कोणतं पुढचं देता, आम्ही ह्याच्यावर आणखी तुमच्यासोबत माझी चर्चा चालू आहे.
बरं बरं.
त्या जे तुमच्या कंपनीने दिलं तेच आम्ही आज आता एक दोन दिवसाला लागलीच फवारणी करणार.
आता इथून पुढे जे प्रोडक्ट तुम्ही घेणार आहे तर धरतीचे धरती ॲग्रो केमिकलचे घेणार आहेत आणि आम्ही म्हणजे तुम्हाला जे लागतात ते तुम्ही वेळोवेळी आम्हाला विचारता फोन करून किंवा शेतावर, आता आज मला शेतावर तुम्ही बोलिलं, हां, तर तुम्हालाही समाधानी आहेत तुम्ही.
हो, शंभर. हो हो हो, शेतावर आलेत ना तुम्ही. हो, समाधान समाधान, शंभर टक्के समाधान, एक नाही शंभर टक्के.
बरं, ठीक आहे. तर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार पुढच्या पिकाच्या वेळेस?
पुढच्या शेतकऱ्याला आम्ही हेच सांगणार बा हे असं असं झालंय, अशा हां, चांगले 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 चांगले, शंभर टक्के सांगावं नाही.
धरती धरतीचे जे प्रोडक्ट आहेत ते खूप चांगले आहेत असं सांगणार.
येऊन लोक पाहणी करायलेत, आले चार दोन लोक बघून गेलेत.
बरं बरं.
हां, मग मी एक दोघाला म्हणलो आहे हे औषधं फवारा, ह्याच्यापासून आपला रिझल्ट आलेला आहे.
ठीक आहे मामा. हां. हो.
आता काही लोक आता शेवंड्यावर आलेत, काही जण आता फवारतो म्हणालेत, असं चालू आहे समजा, चर्चा चालू आहे याच्याबद्दल, काय अडचण.
हां. ठीक आहे मामा, ओके, धन्यवाद.
हो.